छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळचा पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झालाय तर छत्तीस जण जखमी झालेत. आणि याच सगळ्या दुर्घटनेनंतर आता या दुर्घटनेला नेमकं दोषी कोण हा प्रश्न उपस्थित होतोय. या दुर्घ दुर्घटनेत जे मृत्युमुखी पडलेत त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. आपण आपली रोखठोक मतं सध्या मांडू शकता. आपल्याला पहिला फोन आलाय, सुरेश गुरव सध्या आपल्या संपर्कात आहेत. बोला, काय वाटतंय आपल्याला?
तर ह्याला जबाबदार हा एक बीजेपी सरकार पण आहे आणि शिवसेना सरकार पण आहे. कारण ज्या वेळेला महानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला सर्वाधिक मतं म्हणजे निवड नगरसेवक हे शिवसेनेचे पण आलेले आणि त्याच्यानंतर हे बीजेपी बीजेपीचे पण आलेले. त्यामुळे आणि बीजेपीने त्यावेळेला हे सांगितलेलं पण लोकांना की आम्ही सत्ता स्थापनेसाठी आम्ही हे करत नाही, आम्ही विरोधात राहून नगरपालिकेमध्ये लक्ष देऊ. तर हे बीजेपीचं बी काम आहे आणि शिवसेनेची पण जिम्मेदारी आहे. आणि आता जेवढी जी माणसं दगावलेली आहेत त्याला पूर्णपणे शिवसेना आणि बीजेपी सरकार जबाबदार आहे.
ठीक. आपल्यासोबत पुढच्या प्रेक्षक आहेत सोनाली कस्तुरे. सोनाली, बोला, आपल्याला काय काय वाटतं, काय मत आहे आपलं?
हा सर, आता मुख्यमंत्र्यांनी जे सांगितले चौकशीचे आदेश, मग हे जे चौकशीचे आदेश आता देण्यापेक्षा त्यांनी जर पूल बनत असतानाच जर चौकशीचे आदेश दिले, खरंच चांगला बनतोय का नाही, तर ही घटना घडली नसती.
बर, सोनाली कस्तुरे आपल्यासोबत होत्या. आता चौकशीचे आदेश देण्याच्या ऐवजी जर आधीच या पुलाची दुरुस्ती करण्यासाठी चौकशी केली असती तर ही दुर्घटना टाळता आली असती असं त्यांचं मत आहे. आपण पाहतोय आज या दुर्घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आपणही आपलं मत थेट मांडू शकता. शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य या क्रमांकावरती फोन करा आणि थेट आपलं मत मांडा. सी जी पाटील पुढचे प्रेक्षक आपल्याशी जोडले गेलेत. सी जी पाटील, काय मत आहे आपलं?
तर ही दुःखद घटना जी घडलेली आहे, तर आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री बोलतात, फार चुकीचं बोलतात. महा महापौर जे बोलतात तेही चुकीचं बोलतात. आणि हे रेल्वेवरती जे आरोप करतायत, हा बीएमसीचा ब्रिज असताना ते रेल्वेवरती आरोप करतात, हा मोठं चुकीचं बोलतायत सर ते. आणि त्या ठिकाणी आपले खासदार पण आहेत, ते चुकीचं बोलतायत. पहिला ह्या लोकांनी पहिल्यांदा त्यांना जे माहिती देतात त्यांनी पहिल्यांदा व्यवस्थित त्यांच्या खात्यामार्फत माहिती वगैरे घेऊन व्यवस्थित लोकांच्या समोर, माध्यमासमोर वगैरे येऊन बोलायला पाहिजे. पण ते सर लोकांना फार चुकीचं, मुख्यमंत्री म्हणा किंवा खासदार म्हणा किंवा महापौर म्हणा, यांची जी वक्तव्य आहे फार चुकीचं आहे. त्यांनी वास्तविक असं बोलायला नाही पाहिजे. लागलीच पाच दहा मिनिटांमध्ये त्यांचं मत प्रदर्शन करायला नाही पाहिजे. त्यांनी वास्तविक टीव्ही समोर येत असताना प्रथम त्या ब्रिजची संपूर्ण माहिती घेऊन बोलायला पाहिजे होतं.
ठीक, घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन राजकारण्यांनी मतं मांडली पाहिजे तसं आपलं मत आहे. पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत, पुंडलिक पोखरकर. बोला, काय मत आहे आपलं?
बोला पुंडलिक, तुमच्या टीव्हीचा आवाज पूर्णपणे बंद करा आणि मग बोला. पुंडलिक पोखरकर यांना त्यांचं मत मांडायचं होतं, मात्र या निमित्तानं आपल्या सर्व प्रेक्षकांना आवाहन, आपण प्रतिक्रिया व्यक्त करताना मत मांडताना कृपया आपल्या टीव्हीचा आवाज पूर्ण बंद करा आणि थेट आपलं मत मांडा. शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य हा आमचा क्रमांक आहे. आपल्यासोबत पुढचे प्रेक्षक आहेत अनिल. अनिल, आपलं काय मत आहे?
हो सर, या हा जो पूल पडला आहे यांचे यांचे जबाबदार कोण आहे?
आपल्याला काय वाटतं, कोण जबाबदार आहे?
हो सर, हे प अगोदर हो सर, हे अगोदरच जर का याची रिपेरिंग जर का केली असती तर हे दु दुर्घटना झाली नसती.
धन्यवाद अनिल. अनिल आपल्याशी बोलत होते. आधीच डागडुजी केली असती तरी दुर्घटना झाली नसती असं त्यांचं म्हणणं आहे. या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झालाय आणि छत्तीसहून अधिक जण जखमी आहेत. पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत खंडू पाचोरे. खंडू, बोला, आपलं काय मत आहे?
ज्यावेळेस भूकंप होतो त्यावेळेस कोणाला दोषी ठरवतो सर?
हम्म या पुलाच्या दुर्घटनेला कोण जबाबदार आहे, आपल्याला काय वाटतंय?
हा
या दुर्घटनेला जबाबदार कोण आहे?
सर, घटना घडणारी राहते, ती काही सांगून नाही येत सर.
हम्म म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की घटना घडणारच होती आणि त्यानुसार ती घडली आहे.
हो सर.
ठीक. आपण पाहतोय या दुर्घटनेमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. खरं तर या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं होतं, मात्र त्यावेळेला हा पूल धोकादायक आहे का नाही या संदर्भात जो अहवाल सादर केला गेला होता त्या अहवालानुसार या पुलाची डागडुजी झाली नाही. हेमचंद्र मासुलकर सध्या आपल्याशी बोलतायत. काय वाटतं आपल्याला मासुलकर, काय मत आहे आपलं?
माझं मत असं आहे की रेल्वे मंत्री, त्याच्यानंतर मुख्यमंत्री आणि बीएमसीचे जे सर्वेसर्वा आहेत उद्धव ठाकरे यांना एकत्र बसून याची जबाबदारी त्या तिघांचीही कॉमन एका मंचावर ठेवून त्यांना जबाबदारी निश्चित करायला पाहिजे.
ठीक. ज्या यंत्रणा मुंबईत काम करतात, मुंबई महानगरपालिका असेल, त्याचबरोबर राज्य सरकार असेल, या सगळ्यांनी मिळून या संदर्भातली जबाबदारी निश्चित करून घ्यायला हवी. पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत प्रमोद शिंदे. प्रमोद, मांडा आपलं मत.
भाऊ भाऊ आपला मुंबईचे महापौर आहे ना आणि शिवसेना
हम्म
हे हे जबाबदार आहेत त्यांना पुलाच्या दुर्घटनेला.
बरं, आपल्याला असं का वाटतं की शिवसेना आणि मुंबई महानगरपालिका जबाबदार आहे?
बरोबर आहे ना साहेब? त्यांच्याकडे काय म्हणते?
हम्म ठीक, धन्यवाद. पण पाहतोय वेगवेगळी मतं खरं तर जनमानसात आहेत या पूल दुर्घटनेनंतर. पुढचे प्रेक्षक आहेत निलेश आपल्यासोबत. निलेश, मांडा आपलं मत.
हो, मी काय बोलतो आहे, यामध्ये आपला भाजप सरकार जबाबदार आहे. हॅलो,
बोला, का वाटतं आपल्याला भाजप सरकार जबाबदार आहे?
यामध्ये भाजप सरकारच जबाब. इलेक्शन आलं का अशा गोष्टी मुंबईमध्ये होत असतात.
पण मग ती जबाबदारी भाजप सरकारची कशी?
भाजप सरकार भाजप सरकारचं काम आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतामध्ये युती सरकार युती सरकारचं हे आहे ना.
बर, आपल्याकडे आपल्यासोबत पुढचे प्रेक्षक आहेत संजय पाटील. संजय, बोला, आपल्याला काय वाटतंय?
नमस्कार
बोला संजय.
साहेब. याला मला आश्चर्य एक वाटतं की कॅबिनेट मंत्री विनोद तावडे म्हणतात की पूल चांगला होता, खराब नव्हता. हे आश्चर्य वाटतं साहेब मला. मला मंत्रीसारखा माणूस पूल ना पूलची कंडिशन चांगली होती असं ते सांगतात.
हम्म थोडक्यात त्यांनी पूर्ण माहिती घेतली नाही असं आपल्याला वाटतं.
माहिती घेत नाही, अभ्यासपूर्ण बोलायला पाहिजे साहेब. एक जबाबदार व्यक्ती आहे असं.
ठीक, धन्यवाद संजय. आपण पाहतोय प्रेक्षकांमध्ये अनेक मतं आहेत आणि या सगळ्या दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीला, यंत्रणेला या संदर्भात जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. चौकशी करून नुसतं भागणार नाही तर कारवाई व्हायला हवी असं अनेक प्रेक्षकांचं मत आहे. त्याचबरोबर दुर्घटना झाल्यानंतर लगेचच ही जी प्रतिक्रिया व्यक्त करण्याची घाई असते त्यालाही अनेकांनी बेजबाबदार असं म्हटलंय. आपल्यासोबत पुढचे प्रेक्षक आहेत श्याम जोशी. काय वाटतं आपल्याला, आपलं मत मांडा.
सर, माझं म्हणणं आहे याला महानगरपालिकेमार्फत जे बांधकाम विभाग आहे तो जबाबदार आहे.
हम्म ठीक, महानगरपालिकेचा बांधकाम विभाग याला जबाबदार असल्याचं श्याम जोशींना वाटतंय. या दुर्घटनेमुळे पाच जणांचा हकनाक बळी गेलाय, छत्तीस जण या दुर्घटनेत जखमी झालेत. ऐन गर्दीच्या वेळी ही दुर्घटना घडली. ठाण्याहून महेश आपल्याशी बोलतायत. महेश, आपलं मत मांडा.
हॅलो.
महेश बोला.
हां सर, जे म्हणजे पूल वगैरे असे पडतात त्याच्या अगोदर जरा राजकीय नेत्यांनी त्याची चौकशी केल्यानंतर त्याच्यावर मतं द्यायला हवीत. लगेच एखादी घटना घडल्याची पूर्ण खात्री खातरजमा करून प्रत्येकाने वक्तव्य मांडली पाहिजे.
ठीक, धन्यवाद महेश. या दुर्घटनेला आता जबाबदार कोण? या दुर्घटनेत ज्यांचे हकनाक बळी गेलेत त्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण?
या सगळ्याची उत्तरं आता मुंबई महानगरपालिका असेल, राज्य शासन असेल यांना द्यावीच लागतील आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करून. पुढचे प्रेक्षक आपल्याशी जोडले जात आहेत. कुंभारे, आपलं मत मांडा.
हॅलो.
बोला
हा नमस्कार सर, नांदेडहून बोलतो कुंभारे.
बोला,
सर, वारंवार घटना का घडतात मुंबईत अशा?
तुम्हाला काय वाटतं याला जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार सर शासनच असणार ना,
कुठलं शासन?
महानगरपालिका.
हा, महानगरपालिका. ठीक, धन्यवाद. आपल्यासोबत पुढचे प्रेक्षक आहेत अभंग. अभंग, काय वाटतं आपल्याला, कोण जबाबदार आहे या घटनेला?
याला सरकारी कर्मचारी ज्यांच्याशी ज्यांचे लागेबांधे राजकारण्यांशी आहे, याच्यात भ्रष्टाचार हा जबाबदार आहे.
बर, आपण पाहतोय मुंबई महानगरपालिका त्याचबरोबर सरकारी कर्मचारी भ्रष्टाचार करतात आणि त्याचे लागेबांधे राजकारणाशी असतात असं काही प्रेक्षकांचं मत आहे, त्यामुळेच या दुर्घटना घडतायत. शेख इजाज अहमद आपल्यासोबत आहेत पुण्याहून. इजाज, बोला, आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, अभी जो हो गया तो हो गया. अभी जो जख्मी है उनको इलाज करो, इलाज के लिए देखो उनको. अभी जो इसको जिम्मेदारी उसको जिम्मेदारी लेने की क्या जरूरत है? बाद में किसकी चौकसी होने के बाद जिम्मेदारी होएगा ना.
हम्म
लेकिन अभी जो जख्मी है उनका इलाज करो, पब्लिक मर रही. ये तीसरा एक्सीडेंट है ये बम्बई का.
हम्म आपल्यासोबत बदलापूरहून शरद आहेत. शरद, बोला, काय वाटतं आपल्याला, काय वाटतं कोण दोषी आहे?
यामध्ये संपूर्ण साहेब मला वाटतं की सीएम दोषी आहे आणि सीएमला आता सध्या तरी सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे.
हम्म
लगेच सक्तीच्या रजेवर पाठवून द्यायला पाहिजे. जसं एखादा आधी अधिकारी आपण अधिकारी अधिकाऱ्याला समजा एखादा दोषी धरून त्याला जर सक्तीच्या रजेवर तसं जबाबदारी घेऊन सीएमला सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे. या अगोदर पण अशी घटना घडली, स्ट्रक्चरल ऑडिट केलं नाही, कुठल्याच पुलाचं ऑडिट प्रॉपर नाही झालं, त्यामुळे त्यांना अर्जंटली सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे.
ठीक, धन्यवाद शरद. अमेय गुगले सध्या आपल्या बरोबर आहेत. अमेय, काय वाटतं आपल्याला, कोण दोषी आहे दुर्घटनेत?
मला वाटतं की याला पूर्णपणे आपलं सरकार जबाबदार आहे. ज्याप्रमाणे याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे, त्याचा पहिला रिपोर्ट पहिला समोर आणून आणि ज्यांनी कोणी याचा पाठपुरावा घेतला त्याची नावं समोर आणून त्यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे.
बरं, ठीक, धन्यवाद अमेय.
आपण आपलं रोखठोक मत मांडू शकता. या मृत्यू या दुर्घटनेचे मृत्यू झाले त्याला जबाबदार कोण आहे, या दुर्घटनेला जबाबदार कोण आहे? कुमार कांबळे सध्या आपल्याशी बोलतायत. कुमार बोला, काय वाटतं आपल्याला, कोण याला जबाबदार आहे?
नाही नाही, फुलाला कुणाला कॉन्टॅक्ट मिळालं तो आणि त्या कॉन्टॅक्टची काय एलिसिटी होती ही बघणं जरुरी आहे ना. त्याला धरा की ठेकेदार ही पैसे खातात ना.
हम्म हम्म हम्म
हा, आता ही ठेकेदार कुठल्या राजकारणाचे आहेत का कोणाचे आहेत ही बघणं ही जरुरी आहे ना सर.
थोडक्यात भ्रष्टाचार होतोय असं आपल्याला वाटतंय.
एकदम भ्रष्टाचार म्हणजे ही सगळी ह्यांचीच असतात.
बर, धन्यवाद. पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत संतोष काळे. संतोष बोला, काय वाटतं, कोण जबाबदार या दुर्घटनेला?
मी श्रीरामपूरहून बोलतो. मला काय म्हणायचं, पुलवामा घटनेमध्ये ज्यावेळेस चाळीस जवान शहीद झाले त्यावेळेस आपण इतर इतर देशांना दोष दिला, पण आज आपल्या आत्ता मुंबईमध्ये जर चाळीस जण मरत आहेत आपल्या देशातले, तर हा हा आपला स्वकीय राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि प्रशासनाचा पण अभाव आहे असं मला वाटतं.
ठीक, धन्यवाद संतोष. आपण पाहतोय जनमानसांमध्ये जी मतं आहेत ती आपण जाणून घेतोय. थेट आपण आपलं मत इथे मांडू शकता. शून्य दोन दोन सात एक शून्य पाच पाच एक सहा शून्य हा आमचा क्रमांक आहे. आपण आपल्याला आपलं मत जे आहे ते आपण थेट झी चोवीस तासकडे मांडू शकताय. या दुर्घटनेमध्ये पाच जणांचा मृत्यू झालाय, छत्तीस जण जखमी झालेत. पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत नाशिकहून दत्तात्रेय. दत्तात्रय, काय वाटतं आपल्याला, कोण जबाबदार आहे या घटनेला, या घटनेत मृत्यू पडलेल्यांच्या मृत्यूला?
या घटनेत मृत्यू पडलेल्या याला जबाबदार फक्त शासन, प्रशासन हे दोघंच जबाबदार आहे. जर समजा शासन आहे, प्रशासनावर ढकलतात, तर प्रशासनाच्या जे भ्रष्ट अधिकारी आहे त्यांच्या बदल्या कोण करत नाहीये?
ठीक, आपल्याला पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत नाशिकहून निकम आपल्याशी बोलतायत. निकम बोला, काय वाटतंय आपल्याला?
हॅलो, हा नाशिकवरून विनोद निकम बोलतोय.
बोला बोला.
याला सर्वप्रथम राज्य शासन जबाबदार आहे, कारण की जो मुंबईमधून जो निधी मिळतो तो सर्व पहिला राज्य शासनाला जातो.
हम्म
तर राज्य शासनाचं देखरेखीचं काम हे पुलात त्यांची जबाबदारी का? पुलाचं ऑडिट झालेले आहे का नाही, ते कोणत्या बिल्डरनी केलं आणि कोण नातेवाईक होतं?
हम्म धन्यवाद. आपण पाहतोय या संपूर्ण घटनेला कोण जबाबदार आहे, या घटनेत ज्यांचे मृत्यू झाले त्यांच्या मृत्यूला कोण जबाबदार आहे, असे अनेक प्रश्न या घटनेमुळे उपस्थित होत आहेत. आपणही आपलं मत रोखठोक या कार्यक्रमात मांडू शकताय.
आपल्यासोबत आणखीन एक प्रेक्षक आहेत, प्रशांत दीक्षित आपल्याशी बोलतायत. प्रशांत, काय वाटतं आपल्याला, कोण जबाबदार आहे दुर्घटनेला?
हा, हे बघा, मी प्रकाश दीक्षित बोलतोय ठाण्याहून. दुर्घटनेला कोण जबाबदार आहे याबद्दल सगळीच माणसं बोलतात. मी तुम्हाला वेगळंच गोष्ट सांगतोय की हे जे ब्रिजेस सगळे आहेत हे स्ट्रक्चरल ऑडिट करतात आणि त्याचे कागद फक्त फाईलमध्ये जमा होतात, त्याच्यावरती कंट्रोल कुणीही करत नाही. तर या सगळ्या ब्रिजेसना लाखो रुपये बाकी खर्च करण्याऐवजी तुम्ही क-, कमीत कमी या ब्रिजेसना आता इन्स्ट्रुमेंटेशन एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे, तर त्याकरता तू या प्रमाणात वाढलेल्या इन्स्ट्रुमेंटेशनचा फायदा घेऊन या सगळ्या ब्रिजला ते इन्स्ट्रुमेंटेशन बसवा आणि ती ऑटोमॅटिकली कॉम्प्युटर कंट्रोल करतील, सो that हे सगळे प्रश्न कमी होतील.
हम्म
कारण पन्नास शंभर ब्रिज पडून देखील कुठेही काही ॲक्शन होत नाहीये.
बरोबर,
हे बघण्याकरता माझं पर्सनल म्हणणं की हे जर तुम्ही केलं तर नक्की त्याचा फायदा नक्की होईल.
नक्कीच. धन्यवाद प्रशांत, आपण आपलं मत मांडलात. अर्जुन आपल्याशी बोलतायत. बोला अर्जुन, काय वाटतं, कोण जबाबदार आहे या दुर्घटनेला?
मला वाटतं आता जबाबदारी टाकण्यापेक्षा अशा ज्या घटना घडतात या परत घडू नये यासाठी आपण प्रिकॉशनरी मेजर्स काय घेऊ शकतो याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मरण स्वस्त झालंय का हा प्रश्न माझ्या मनात येतोय.
धन्यवाद अर्जुन, आपण मत मांडलत. आपण पाहतोय या पादचारी पुलाच्या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झालाय, छत्तीस जण जखमी आहेत. पुढचे प्रेक्षक आपल्याशी बोलतायत, अर्जुन नलावडे. अर्जुन, काय वाटतं आपल्याला, कोण जबाबदार आहे या दुर्घटनेला?
त्या दुर्घटनेला जबाबदार कोणच नाही. ऐंशी सालाला बांधलेला पूल आहे, त्याला जबाबदार कोण राहणार आहे? त्याला गॅरंटी आहे का? हा, उठते सुटते की या सरकारने केलं त्या सरकारने केलं, सरकारची नाव कशाला घ्यायचे?
बर, ठीक. पुढचे प्रेक्षक आहेत आपल्यासोबत, सचिन गायकवाड. सचिन बोला.
हा सर, या पुलाला जबाबदार पूर्णपणे महानगरपालिकाच आहे आपली. आणि हा पहिल्यांदा पूल पडलेला नाही, याच्या आधी अंधेरीचा सुद्धा पूल पडलाय, त्यानंतर एल्फिन्स्टनचा पडला, त्यानंतर या गोष्टीची ऑडिट झाली.
हम्म हम्म
ऑडिट झाल्यानंतर ऑडिट झाल्यानंतर सुद्धा सर या लोकांनी चौकशी करून पण व्यवस्थित उत्तरं दिली नाही.
ठीक, धन्यवाद, आपण आपलं मत मांडलं. एकूणच आपण पाहतोय जनमानसातली जी मतं आहेत या दुर्घटनेबद्दलची जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. याच बातमी संदर्भातले आणखीन काही तपशील पाहणार आहोत. पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.